नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्याला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळतील. चला मग आजचा व्हिडिओ पाहूया. तर आज आहे मंगळवार. मंगळवार म्हटलं की आपल्याला कुलदेवतेची आठवण येते, कुलदेवतेची सेवा करण्याची आठवण येते. तर मंगळवारची कोणती सेवा करायची, कुलदेवीची अशी कोणती सेवा करायची, कुलदेवीला जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर कुलदेवीची आपल्यावर कृपा व्हावी असं वाटत असेल तर आपण कुलदेवीची कोणती सेवा करायची ती आज आपण पाहणार आहोत. तर कुलदेवीला आपल्या कुलदेवीची जर सेवा करायची असेल तर आपल्याकडे दुर्गा सप्तशती हा ग्रंथ असतो. जे स्वामी सेवेकरी आहेत, जे दिंडोरी प्रणीतचे ग्रंथ वापरतात त्यांना हा ग्रंथ माहिती आहे. दुर्गा सप्तशती, श्री दुर्गा सप्तशती ग्रंथ. हा दुर्गा सप्तशती ग्रंथ एवढा प्रभावशाली आणि महत्त्वाचा आहे ना की या ग्रंथामुळे जी काही आपली अडलेली कामं असतात, दुःख असतात, संकटं असतात, आपले जर कोणाचे विवाह जुळत नसतील, नोकरी मिळत नसेल, घरात कटकटी असतात, पती पत्नीचं जमत नाही किंवा बाप मुलाचं जमत नाही, असे कुठलेही प्रॉब्लेम असू द्या, जर तुम्ही ही कुलदेवीची सेवा केली, म्हणजे तुम्ही नित्यसेवेत पण कुलदेवीची सेवा हा दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ वाचू शकता. नित्यसेवेत म्हणजे कसं, आता एकूण अध्याय या दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये एकूण अध्याय आहेत 13. तर 13 अध्याय तुम्ही आपल्याला वाचायचं असतं दिव्य कवचपासून. जो कोणी ज्याने हा ग्रंथ वाचलेला आहे त्यांना माहिती आहे, मी जे काही नावं घेणार आहे ते नावं त्यांना माहिती आहेत. दिव्य कवचपासून आपल्याला वाचायचं असतं. पहिले आपण प्रार्थना घेतो, ब्रह्मानंदम सुखदम घेऊ ती प्रार्थना घेतो. त्याच्यानंतर दिव्य कवच वाचायचं. दिव्य कवच वाचल्याच्या नंतर अर्गला स्तोत्रम असतं. अर्गला स्तोत्रम वाचल्यानंतर रात्री सुक्तम असतं आणि रात्री सुक्तम वाचल्यानंतर मग अध्याय पहिला सुरू होतो. अध्याय पहिला, आता 13 अध्याय, तर तुम्ही म्हणताल मग दोन दोन दिवस, दोन दोन जर अध्याय वाचले तर एक 6 7 दिवस एका दिवशी आपल्याला एकच अध्याय येईल. मग हा प्रत्येक दिवशी जर दोन दोन अध्याय वाचले तर 6 दिवसात 12 अध्याय होतात आणि 7व्या दिवशी एक अध्याय होतो. मग तुम्हाला जसे जमतील तसे तुम्ही पूर्ण करा, फक्त ते पाठ पूर्ण करायचे, अध्याय पूर्ण करायचे. आणि नंतर क्षमा प्रार्थना स्तोत्र, क्षमा प्रार्थना आहे, ती क्षमा प्रार्थना आपल्याला म्हणायची. ती का म्हणायची असते, आपण जे काही चुका केलेल्या असतात, आपल्याकडून नकळत काही चुका घडलेल्या असतात, आपण हा ग्रंथ वाचताना कधीच म्हणजे कोणाशीच बोलायचं नाही, न बोलता हा ग्रंथ वाचायचा. त्या जर काही चुका झाल्या असतील तर आपल्याला क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हणायचं असतं. असा हा संपूर्ण ग्रंथ आहे, इतका प्रभावशाली ग्रंथ आहे. तुम्ही नित्यसेवेत याला नक्की ॲड करा. दोन दोन अध्याय वाचा, याला काही नियम वगैरे काहीच नाही आहेत, फक्त दोन दोन अध्याय वाचा. असं करून तुमचं 7 दिवसामध्ये एक ग्रंथ वाचून होतो, एक पाठ होतो.
तर जर त्याला संकल्पयुक्त करायचं आहे तर ते संकल्पयुक्त पण करू शकतात. 14 दुर्गा सप्तशतीचे पाठ हे संकल्पयुक्त करायचे. एक दुर्गा 14 पाठ झालं तर आपल्याला चंडीयाग केल्याचं फळ मिळतं, चंडीयाग केल्याचं फळ मिळतं. त्यामुळे 14 दुर्गा सप्तशती पाठ जेवढे ज्यांना जमतील त्यांनी संकल्पयुक्त करा आणि अनुभव बघा. त्याच्यानंतर तसं जर तुम्हाला जर मंगळवारी जमत असेल, मंगळवारी जर जमत असेल तर मंगळवारी तुम्ही पूर्ण एक पाठ केला तरी चालेल. एक पाठ म्हणजे काय, तर पूर्ण ग्रंथ वाचायचा, तो 1 ते 13 अध्याय वाचायचे. त्याच्यात जे काही आहेत ते सगळं देव्या कवचम, अर्थ अर्गला स्तोत्रम, रात्री सुक्तम, 1 ते 13 अध्याय, नंतर तंत्रोक्त देवी सुक्तम, मूर्ती रहस्य, वैकृतिक रहस्य, हे सगळं सगळं वाचायचं. त्याला म्हणायचं एक पूर्ण पाठ केला. तो पाठ तुम्ही दर मंगळवारी जरी केला तरी चालेल. जर एवढा वेळ बसणं शक्य नसेल, हा पाठ करायला कमीत कमी 1.5 ते 2 तास लागतात. आता जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना 2-2.5 तास म्हटलं तरी लागू शकतात, कारण हे वाचायला काही काहींना अवघड जातं, थोडंसं वाचायला वेळ लागतो, त्याच्यामुळे 1.5-2 तास लागतात. आता आम्हाला वाचून वाचून थोडंसं प्रॅक्टिस झालेली आहे, त्याच्यामुळे कमीत कमी 1-1.25 तास, 1.25 तास लागून जातो, जास्तीत जास्त 1.5 तास. तर हा ग्रंथ खूप खूप म्हणजे खूप प्रभावशाली ग्रंथ आहे. तुम्ही हा वाचून बघा, म्हणजे सेवेला सुरुवात करा आणि काय अनुभव येतो ते नक्की सांगा. कारण हा ग्रंथ वाचल्याने आयुष्यात एवढे बदल होतात, कुलदेवीचे आपल्यावर कृपा होते, त्याच्यानंतर आपल्या घरातले सगळे कामं मार्गी लागतात. तर दुर्गा सप्तशतीमध्ये एक नामस्तोत्र आहे, दुर्गास्तोत्र नामस्तोत्र. ही पण नामावली इतकी प्रभावी आहे, ती मी तुम्हाला म्हणून दाखवते. शतनाम सांगतो मी तू एक कमलानने, पाठ मात्रे जयाची या दुर्गा संतुष्ट होतसे. ओम सती ध्या साध्वी भवप्रीता भवानी भवमोचनी, आर्या दुर्गा जया आद्या त्रिनेत्र शूलधारिणी, पिनाकधारिणी चित्रा चंडघंटा महातपा, मनोबुद्धी रहंकारा सत्यानंद स्वरूपिणी, सर्व मंत्रमयी सत्ता सत्यानंद स्वरूपिणी, अनंता भाविनी भाव्या भव्या भव्या सदागती. शांभवी देव माताजी चिंतारत्न प्रिया सदा, सर्व विद्या दक्षकन्या दक्ष यज्ञ विनाशिनी, अपर्णानेक वर्णाजी पाटला पाटलावती, पटांबर परिधाना कलमंजीर रंजिनी, अमेय विप्रमा कुरा सुंदरा सुरसुंदरी, वनदुर्गाजी मातंगी मतंग मुनी पूजिता, ब्राह्मी माहेश्वरी इंद्री कौमारी वैष्णवी तथा चामुंडा एव वाराही लक्ष्मीजे पुरुषाकृती विमूलात्कर्षिणी ज्ञाना क्रिया नित्यात्मबुद्धित्वा बहुला बहुल प्रेमा सर्व वाहन वाहना निशुंभ शुंभ हननी महिषासुरमर्दिनी मधुकैटभहंतीजी चंडमुंड विनाशिनी सर्वासुर विनाशाजी सर्व दानव वखादिनी सर्वशास्त्रमयी सत्या सर्वास्त्रधारिणी सती अनेकशास्त्र हस्ताजी अनेक शस्त्रधारिणी अनेक शस्त्रहस्ताजी अनेक अस्त्रधारिणी कुमारी एक कन्याजी किशोरी युवती यती अप्रौढा एव कन्याजी वृद्धमाता बलप्रदा महोदरी मुक्तकेशी घोररूपा महाबला अग्निज्वाला रुद्रमुखी कालरात्री तपस्विनी नारायणी भद्रकाली विष्णुमाया जलोदरी शिवदूती करालीजी अनंता परमेश्वरी कात्यायनीजी सावित्री प्रत्यक्षा ब्रह्मवादिनी. हे रोज वाची जो दुर्गा नाम शताष्टक असाध्य त्यास न काही त्रिलोकी देवी पार्वती. धनधान्य सुताजाया गज अश्वादी वैभव चतुर्वर्ग प्रतीक अंती लाभे मुक्ती सनातन. कुमारीशी पूजोनिया ध्याता देवी सुरेश्वरी पराभक्ती सवे पूजा मना नाम शताष्टक सिद्धिलाभ तया होती देता दिवर देवता दास्यत्व करती राजे राज्यश्री प्राप्त होतसे. गोरोचना लक्तक कुंकुमाने सिंदूर कर्पूर मधुत्रयाने लेखोनी यत्रा विधीने धारी सदा होई शिवाप्रमाणे. भौमावस्या अर्धरात्री चंद्रशत भिषांतरी लिहुनी वाचता स्तोत्रा लाभे संपत्ती भाविका. इति श्री विश्वासतारतंत्रे दुर्गोष्टाक्षत नामस्तोत्र समाप्त. बघा, हा जर तुम्ही दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र जर तुम्ही रोज वाचलं तर तुमच्या आयुष्यामध्ये एवढे बदल घडून येतात की कशाचीच कमी पडत नाही आपल्या घरामध्ये आणि आणलेले कामं पूर्ण मार्गी लागतात. तर याचबरोबर आपण एक नवार्णव मंत्र असतो देवीचा, तो नवार्णव मंत्र पण म्हणायचा. तो काय आहे मी तुम्हाला म्हणून दाखवते. ओम I ring क्लीं चामुंडायन विचे, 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 ओम I ring क्लीं चामुंडायन विचे.
ओम ऐ ह्रीं क्लीं चामुंडायन विचे, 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 ओम ऐ ह्रीं क्लीं चामुंडायन विचे. पूर्ण एक माळ घेतली. एक माळ तुम्ही रोज एक नवार्णव मंत्राची जर केली तर खूप प्रभावशाली मंत्र आहे हा. तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये जेव्हा जेव्हा दुर्गा सप्तशतीचे पाठ करणार आहात, जेव्हा जेव्हा तुम्ही नित्यसेवेमध्ये दोन दोन अध्याय वाचणार आहात, तेव्हा तेव्हा नवार्णव मंत्राची तुम्ही माळ घ्यायला विसरू नका. एक माळ तरी तुमच्या हातून रोज झालीच पाहिजे नवार्णव मंत्राची. नवार्णव मंत्राची झाले पाहिजे, स्वामी समर्थ महाराजांचे झाले पाहिजे. तर या सेवा करायला विसरू नका आणि अनुभव बघा काय येतोय ते. कुलदेवीची आपल्यावर भरभरून कृपा राहील. तुम्ही सेवा करायला घ्या. सुरुवात केली नसेल तर नक्की सेवा करायला चालू करा आणि अनुभव बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत.